रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या फ्रीजची क्लिनिंग आणि प्लस कशा प्रकारे नीटनेटकं ठेवते ते दाखवणार आहे. तो व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रीजची क्लिनिंग ही आदल्या दिवशी केली आणि व्हिडिओ आज टाकते मी. तर फ्रीजची सुरुवात करताना सर्व गोष्टी बाहेर काढल्या आणि डबल डोअरचा फ्रीज आहे माझा, त्यामुळं भांडी पण बऱ्यापैकी म्हणजे वस्तू बसतात त्याच्यामध्ये आणि त्या हिशोबानेच मी हा डबल डोअरचा फ्रीज घेतला. पण जितका मोठा तितकी भांडी वस्तूसुद्धा त्यात ॲड होतात आणि नवीन नवीन घेऊसं वाटतं मग त्या गोष्टी त्यात ठेवण्यासाठी. तर मी ते बऱ्यापैकी गोष्टी मीशोवरनं घेतल्या, पण छान युजफुल फ्रीजमध्ये अशा वस्तू घेतल्या मी. तर इथे बऱ्यापैकी सर्व पसारा मी बाहेर काढला. पसारा नाही म्हणता येणार, पण वस्तूच आहेत. आणि ज्या घासायच्या भांडी आहेत फ्रीजमधले ते सुद्धा काढले. आरूसुद्धा मला थोडीफार मदत करत होती इथे. आणि सगळं फ्रीज रिकामा केला आणि त्यानंतर क्लिनिंग करायला घेतलं. क्लिनिंग मी शक्यतो आपलं जे डिशवॉशचं आहे त्याच्यानेच क्लिनिंग करते आणि घासणी जी तारेची आहे ती बिलकुल नाही वापरत, जी सॉफ्ट असते ती तिच्यानेच मी क्लिनिंग केली. बाहेरून हा असा आहे, त्यात म्हणजे काचेचंच आहे थोडंफार, त्यामुळं मी दिसत असेल त्या दिसते त्याच्यामध्ये, म्हणजे छान आहे फ्रीज. आणि माझी भांडीसुद्धा इथे घासून झाली. त्यानंतर मग मी पुसून घेतली व्यवस्थित. आणि टोटली फ्रीज क्लिनिंग केलं असल्यामुळं मला सर्व गोष्टी घासून पुसून ठेवाव्या लागल्या. आणि हे 2 महिन्यातूनच करतो आपण, सहसा सगळ्या गोष्टी बाहेर काढत नाही, जशी वस्तू संपेल तशी आपण भांडी घासतो. तर आज मी सर्व टोटली काढलं आणि सर्व घासून पुसून ठेवलं आणि सर्व गोष्टी व्यवस्थित लावल्या. आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप माझं फ्रीज दाखवते आणि कशा प्रकारे ठेवले ते सुद्धा दाखवते. तर इथे सर्व बटर, चीज, आईस पॅक जो आहे, जिथं आपल्याला काही लागतं तर पटकन असं एखाद्या छोट्या मुलांना इंजेक्शन देतात तेव्हा जे आईस पॅक आहे तो सुद्धा मी त्यात ठेवलेला आहे. बटर आणि हा जो डब्बा आहे याच्यामध्ये केकचं डेकोरेशन करण्याच्या वस्तू ठेवलेत मी. मग ते बटर पेपर असो किंवा डेकोरेट करण्यासाठी जे बॉल्स असतात ते चेरी म्हणा ते आहे. आणि याच्यामध्ये चीज, त्यानंतर बटरच आहे अजून आणि दुसरं अजून एक काहीतरी आहे, मला आता नाव आठवत नाही आहे, ते ठेवलं आहे. म्हणजे सगळे डेअरी प्रॉडक्ट म्हणजे जे खराब होणार नाही ते मी ह्याच्यामध्येच ठेवते. आणि हे तर बर्फाचं आहे, आईसचं. आणि हे मसाले जे मला कधीतरीच यूज होणार आहेत, म्हणजे आपण नेहमी ह्या गोष्टींचा वापर नाही करत, किंवा बेकिंग सोडा म्हणा, बेकिंग पावडर हे डेली आपल्याला यूज नाही होत, तर त्या गोष्टी मी अशा वरच्या कप्प्यात ठेवते जेणेकरून ते खराब होत नाही. आणि जरी फ्रीजर म्हणजे आतमध्ये ठेवले तरी त्याला काही होत नाही, व्यवस्थित राहतात. आता इथं कस्टर्ड पावडर, दूध मसाला आणि एक कलरिंग आहे, ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये राहतात आणि मी शक्यतो ह्याच्यामध्येच ठेवते. आणि हा सब्जा आहे, जे कधीतरीच लागणार आहेत ना ते मी ह्या वरच्या कप्प्यात ठेवते. त्यानंतर हे खालचा कप्पा सुरुवात. आता हे जे तुम्ही जे पेपर टाकले कार्डशीट फ्रीजरचं, तर ते मी जवळजवळ 4 वर्ष झाले मी वापरते आहे, पण आत्ता नॉर्मल जरासा त्याचा कलर थोडासा डाऊन व्हायला लागला आहे, पण खूप युजफुल म्हणजे खूप छान, म्हणजे कुठेही फाटलं नाही किंवा काय नाही. फक्त आता आपला रोजची घासण्याची सवय आहे वॉश करण्याची, त्यामुळं ते थोडंफार नॉर्मल त्याचा कलर आता जात आला आहे, पण खूप युजफुल राहिले. तर तुम्ही मगाशी पाहिलं माझ्या वरच्या कप्प्यामध्ये मी सर्व कडधान्याचे प्रोडक्ट आणि हे जे सगळे ज्या आईनी आता मध्ये आंब्याचं हे केलं होतं कैरीचं, ते मसाला किंवा काय दुधाचे पदार्थ असतील तर ते मी हे स्टीलच्या भांड्यामध्ये असं ठेवत असते. आणि जेवढं जे पदार्थ द्रव्य पदार्थ आहेत ते मी प्लास्टिकमध्ये ठेवत नाही. आणि इथे हे टॅमॅटो, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर हे असं ठेवते. आता याचं झाकण माझ्याकडून तुटलं गेलं, पण ते चांगल्यासाठीच म्हणजे झालं की टॅमॅटो दबले पण जातात, जे मोठे टॅमॅटो जेव्हा आपण आणतो ना तेव्हा, तर मी ते ओपनलीच ठेवले. आणि हे सुद्धा मीशोवरनं मागवलं होतं. आणि हा खालचा कप्पा असाच रिकामा, एखाद्या जर जास्तीची भाजी मी आणली असेल तर ती मी त्याच्यामध्ये ठेवते. आणि हे सुद्धा मीशोवरूनच मागवलं होतं मी कडधान्यांचं, ते मध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि हा जो कप्पा आहे हा फ्रूट बॉक्स आहे, पण त्याचा वापर मी कडधान्यांसाठी ठेवते, कारण की सहसा मी फ्रीजमध्ये फ्रूट्स ठेवत नाही, बाहेरच असतात आणि जसे आणतो तसंच आपण खातो, त्यामुळे ते जास्त स्टोरेज होत नाही त्याचं. आणि जास्त करून फ्रूट ज्या त्यावेळी खाय फ्रेश फ्रेश. तर ह्या कप्प्यामध्ये मी ह्या गोष्टी ठेवल्या आहेत जेणेकरून त्या साठवणीच्या, म्हणजे जर आपण खोबरं म्हणा किंवा मैदा हे असे काही पीठ जे आपण कधीतरीच यूज करतो, तर त्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. कडधान्य आता हा पावटा गावाकडनं आणलेला आहे तोसुद्धा, हे ड्रायफ्रूट्स बरणी भरले पण शिल्लक राहिले तर ते बाहेर न ठेवता मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तुम्ही एकदा ट्राय करा, खूप छान लागतात. आणि हा गावचा पावटा आहे तोसुद्धा अर्धा किलो जवळजवळ आणला होता, त्यातला शिल्लक राहिला तोही ठेवला आहे. भगर, मैदासुद्धा बाहेर आपल्या बुरशी लागल्यासारखं होतं, तर तो मी प्रत्येक वेळी मैदा फ्रीजरमध्येच ठेवते, फ्रीजमध्ये. तर या अशा गोष्टी ह्या कप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवते मी, जेणेकरून ते खराब होत नाही. आणि कडधान्य तर मी मापून म्हणजे महिन्याच्या 2 महिन्याच्या हिशोबानेच आणते. आणि हा भाज्यांचा कप्पा आहे, हे सुद्धा मी मीशोवरनं मागवले होते 5 सेट. आणि जास्त भाजी आता गरमीतनं भरत नाही, तुम्ही भाजीवाल्यांकडे जरी गेलात तरी भाज्या अशा एकदम फ्रेश दिसत नाहीत, त्यामुळं जेवढं लागेल तेवढंच घेऊन येते. त्यामुळे इथे फ्रीज माझा थोडासा रिकामा दिसत असेल. आणि हा डोअरची साईड, ह्याच्यामध्ये वरच्या कप्प्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत जे आपल्याला लागतात खिरीसाठी किंवा काय बनवायचं असेल तर. आणि शक्यतो लाडू आमचे महिन्याला असतातच वेगवेगळ्या प्रकारचे, आणि मेथीचे तर ठरलेलेच असतात.
बाबांसाठी. आणि हे छोटीसाठी, मिस्टरांसाठी हे बदाम जे मिक्स ड्रायफ्रूट आहेत ते, आणि हा चहाचा मसाला. आणि ही दूध पावडर आहे जी संपत आली आहे, ती मोठ्या बरणीमध्ये होते पण मी त्या छोट्या डब्यात आता ट्रान्सफर केली आहे, ती संपत आली आहे म्हणून. जशी जागा युजफुल होईल तसं मी करत असते. आणि हे ब्युटी केअरमध्ये हे या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आपण एवढं वस्तू वापरत नाही, त्यामुळे एवढं जास्त करून आपल्या मेकअप बॉक्समध्येच असतात सर्व कपाटामध्ये. तर फ्रीजरमध्ये ह्या कप्प्यामध्ये मी हे चिमटे आणि ज्या आपल्या फ्रीजमधल्या ज्या पिशव्या भेटतात भाज्यांच्या त्या ठेवल्या आहेत. जर जास्तीच्या भाज्या आणल्या तरच ह्या पिशव्यांचा वापर होतो, अन्यथा मी ह्यातच ठेवते. पण कधीतरी 8-15 दिवसांनी जेव्हा जास्तीच्या भाज्या होतात तेव्हा ह्या सगळ्या पिशव्या भरलेल्या जातात आणि फ्रीज एकदम. पण सध्या गरमीमुळं मी जास्त भाज्या आणत नाही, लागेल तेवढेच. आणि हे चिमटे मी डीमार्टमधून आणले होते, ते पण खूप छान आहेत, ते सुद्धा मी इथेच ठेवते लागेल तसं. आणि ते चिमटे पण खूप छान उपयोगी आहेत, आपण काय वस्तू पॅकिंगची फोडली तर पटकन असं लावायला. आणि ह्या खालच्या साईडला जो बॉटलचा ट्रे म्हणून आहे तर त्याच्यामध्ये सर्व ओलसर म्हणजे बटरस्कॉचचं सिरप आहे, विनेगर आहे, प्लस गुळांबा आहे आणि शेजवान चटणी, हिंग आणि कोकम सरबत आणि ही चिंचेची चटणी आहे. तर ह्या गोष्टी अशा ठेवते, त्यासुद्धा खराब होऊ नये म्हणून आणि त्या बाहेर राहण्यापेक्षा फ्रीजमध्ये छान राहतील अशा हेतूने मी आतमध्ये ठेवते हे. तर इथे पूर्ण माझा फ्रीज तुम्हाला दाखवलेला आहे मी. तर माझा फ्रीज तुम्हाला कसा वाटला एकदा पुन्हा एकदा पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला ते. आणि डबल डोअरचा आहे, खूप तुम्हाला जर घ्यायचा असेल तर खरंच घ्या, खूप छान आहे. आणि मी कशा प्रकारे ऑर्गनाईज केलं आहे किंवा कुठल्या गोष्टी कुठे ठेवल्या आहेत, त्या जर चुकून इकडच्या तिकडे झाल्या असतील की तिथे ठेवू नकोस, हेही कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि मी जे प्रोडक्ट घेतलेत ते तुम्हाला आवडले असेल तर तेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ माझा शेअर करा, लाईक करा. पुन्हा एकदा सांगते, कारण की सध्या मला व्हिडिओचा थोडाफार रिस्पॉन्स येतो आहे म्हणून मी प्रयत्न करते की अजून व्हिडिओ टाकायचा, तर त्यामुळं मला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ चला पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.